जिल्ह्यातील उरण येथील बावीस वर्षीय yashashri shinde या तरुणीच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी daud shaikh याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकमध्ये असताना पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. तो कर्नाटकमधील गुलबर्गा येथील शहापूर येथे असल्याचं पोलिसांना समजलं होतं. नवी मुंबईच्या पोलिसांनी तशी माहिती दिली आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे उरणमधील तरुणीच्या हत्या प्रकरणात अनेक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. उरण हत्याकांड समोर आल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद फरार होता. त्याचा नेमका ठाव ठिकाणा कोणालाही माहीत नव्हता. पोलीस त्याचा कसून शोध घेत होते, पण पोलिसांना त्याचे नेमके ठिकाण समजत नव्हते. पण पोलिसांना शेवटी त्याला पकडण्यात यश आलंय. कर्नाटकमधून सकाळी सात वाजता त्याला ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी आरोपी दाऊद शेखच्या मुसक्या कशा आवळल्यात पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कर्नाटकच्या गुलबर्गातील मांडर गावातून राहत्या घरी दाऊद शेखने दोन दिवस तळ ठोकून होता. पोलिसांनी स्थानिक ठिकाणी खबरी तयार केले होते. दाऊद शेखकडे मोबाईल नसल्यानं लोकेशन ट्रेस होत नव्हतं. कर्नाटकमध्ये भाषेचाही समस्या पोलिसांना येत होती. नवी मुंबई क्राईम ब्रँच दोन तीन दिवस गावात राहून तपास करत होते. daud shaikh एका जंगलात लपून बसण्याची माहिती मिळाली. दाऊद शेखला काल रात्री उशिरा मांडर गावातील जंगलातून अटक केली आहे. दाऊद शेखला कोर्टासमोर हजर करण्यात येणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.